आहात रायगड जिल्ह्यातील हिरवाईने नटलेल्या व वनराईच्या कुशीतील श्रीवर्धनचा समुद्रकिनारा आणि या समुद्र किनाऱ्यालगत दिसत आहेत त्या जीवना बंदर वस्तीतील कोळी बांधवांच्या होड्या. पावसाच्या या दिवसात या होड्या जणू प्लास्टिकचे रेनकोट घालून या कोळ्यांच्या वस्तीत उभ्या आहेत. या दिवसात श्रीवर्धन तसेच कोकण किनारपट्टीवर समुद्रात मासेमारी करणे धोकादायक असल्याने कोळ्यांच्या या होड्या किनारी लावून ठेवल्या जातात. पावसाळ्यापूर्वी त्यांची दुरुस्ती, रंगरंगोटी तसेच जाळी दुरुस्त करण्याचे काम केले जाते. त्यामुळे या दिवसात तुम्हाला समुद्रकिनारी कोळ्यांच्या होड्यांची गर्दी दिसू लागते. पावसाळ्यात समुद्र खूप खवळलेला असतो आणि मोठ्या लाटा देखील येतात, म्हणून मासेमारी करणे धोकादायक असल्याने मोस या मोसमात ती बंद केली जाते. या दिवसातच कोळी बांधव त्यांच्या होड्यांची दुरुस्ती करतात. तुटलेल्या लाकडी भागांची दुरुस्ती करणे, रंगकाम करणे तसेच समुद्रात जाण्यासाठी या होड्या योग्य स्थितीत ठेवणे इत्यादी कामे केली जातात. पावसाळ्यात मासेमारी बंद असल्याने मासेमारीसाठी वापरल्या जाणाऱ्या जाळ्यांचीही दुरुस्ती केली जाते. तसेच या रंगवून त्यांची सजावट देखील केली जाते. त्यामुळे समुद्रकिनारी असलेल्या या होड्यांच्या रांगा निसर्गाच्या रम्य अशा सौंदर्यात आणखीनच भर घालतात. पावसाळ्यात नैसर्गिक आपत्ती जसे की वादळे आणि अतिवृष्टी यामुळे मासेमारी करणे सुरक्षित नसल्याने कोळी बांधव आपल्या या होड्या किनाऱ्यावर सुरक्षित ठेवतात. पावसाच्या दरम्यान श्रीवर्धन येथील जीवना बंदर येथील कोळी बांधव आपल्या या होड्या किनारी लावून पाऊस जाण्याची वाट बघतात आणि आगमन होते ते गणपती बाप्पाचे. प्रत्येक घराघरात येथील कोळी बांधव बाप्पाचे मनोभावे पूजा अर्चा करून स्वागत करतात व विसर्जनानंतर म्हणजेच ऑगस्ट महिन्यात आपल्या या होड्या समुद्रात घेऊन जाण्यासाठी सज्ज होतात. तब्बल तीन महिने प्लास्टिकच्या रेनकोटमध्ये बंदिस्त असलेल्या या होड्या गणपती बाप्पाचे विसर्जन झाल्यावर कामाला लागतात.